आपला aloe vera juice. Aloe vera juice काय? तर ॲलोवेरा ज्यूस मित्रांनो एक खरंच माझा आवडत्या प्रोडक्ट पैकी एक प्रोडक्ट आहे, बरोबर ना. ॲलोवेरा ज्यूस जर बघितलं तर हे नुसतं ॲलोवेरा ज्यूस नाही आहे. ॲलोवेरा ज्यूसमध्ये तीन प्रकारचे प्रोडक्ट घटक आहेत, चार प्रकारचे काय, ॲलोवेरा म्हणजे काय, कोरफड, दुसरं काय आहे तर दुसरं काय आहे आवळा, तिसरं काय आहे आणि चौथं काय आहे अद्रक. चार प्रोडक्टचं कॉम्बिनेशन. आणि आपल्या ॲलोवेराचं एक खासियत काय बघा, ॲलोवेरा ज्यूस हे एक पॉवरफुल प्रोडक्ट आहे जे आपल्या हेल्थला खूप चांगलं आहे, बरोबर ना. कारण याच्यामध्ये चार प्रोडक्टचं कॉम्बिनेशन आहे, कोरफड आहे, आमला आहे, तुलसी आहे आणि अद्रक आहे. चारीचं सायंटिफिक कॉम्बिनेशन इथं दिलं जातंय. याचा सगळ्यात मोठा महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशनसाठी. बॉडीला डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय, बॉडीला क्लीन करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी याचा सगळ्यात जास्त फायदा आहे. मग आज जर बघितलं गेलं तर अक्का जो ॲलोवेरा, आपला ॲलोवेराची मार्केटपेक्षा खासियत काय, तुम्ही मार्केटला ॲलोवेरा ऐकला असेल, ऐकला ना. मग याच्यामध्ये युएसपी पॉईंट काय आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो आपला ॲलोवेरा जो आहे हा नॅचरल ॲलोवेरा आहे, जो अठरा महिन्याचा झाल्याशिवाय तोडला जात नाही, जो झाडापासून बनला जातो, झाडाचा नॅचरल गर काढून तो बनवला जातो. तुम्ही काय आपली जर ॲलोवेराची बॉटल फोडली तुम्हाला सापडला, त्यात गर सापडतो. बघितलं किती लोकांनी बघितलं? कारण ते नॅचरल आहे. आणि तो ॲलोवेरा जो आहे तो अठरा महिन्याचा होऊन द्यावा लागतो शेतामध्ये आणि त्यानंतर तो काढला जातो, म्हणजे एवढा नॅचरल तो दिला जातो, बरोबर ना. त्यातल्या तो ॲलोवेरा जो जातो तो नॅचरली पिकवला पण जातो, म्हणजे तो चुकीच्या पद्धतीने पिकवलेला गेलेला नाही, स्पेशली तो ह्या ट्रीटमेंटसाठीच पिकवला जातो, बरोबर ना. म्हणून हा ॲलोवेरा हा सगळ्यात पॉवरफुल ॲलोवेरा आपला आहे आणि तो नॅचरल स्वरूपामध्ये आपण लोकांना देतो आणि तो याच्यामध्ये कुठल्याही काही प्रकारचं केमिकल्समध्ये याचा वापर केला जात नाही, एवढं पॉवरफुल ॲलोवेरा ज्यूस दिला जातो, बरोबर ना. मग या ॲलोवेरा ज्यूसमध्ये आर त्याच्याबरोबर आवला, आमला, तुलसी आणि अद्रकचं एक्स्ट्रा कॉम्बिनेशन वापरलं गेलं. मग याचा फायदा काय बाबा शरीराला, काय काय हा बेनिफिट देतो शरीराला, हे समजून घेणं गरजेचं आहे, बरोबर ना. मग सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर हे आपल्या बॉडीचं काय करतं, मेटाबॉलिझम काय करतं, इन्क्रीज करतं. म्हणजे आपल्या बॉडीला मेटाबॉलिझम बॉलिझम इन्क्रीज केल्यामुळे आपली बॉडी आहे ना फाईट करायला तयार होती, रोग प्रतिकार शक्ती आपल्या बॉडीची काय करते याच्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये वाढते, प्रचंड प्रमाणामध्ये रोग प्रतिकार शक्ती वाढते आणि आपल्या बॉडीचं मोटाबॉलिझम मोटाबॉलिझम जे आहे ते एकदम स्ट्रॉंग केलं जातं. आणि म्हणून काय होतं, याचा ह्या प्रोडक्टचा प्रचंड लेवलचा फायदा होतो. दुसरा याचा फायदा आहे तो म्हणजे डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी. म्हणजे बघा आपण शरीरामध्ये आज घेतोय आज, बरोबर ना, आपल्या शरीरामध्ये विषारी द्रव्य येतात, ज्या तुम्ही अन्न खाता, जे पाणी घेता त्यातून विषारी द्रव्य तयार होतं, बरोबर ना. आणि विषारी द्रव्य बॉडीमध्ये निघण्याचे मेन तीन कारण, तीन ठिकाणाहून विषारी द्रव्य बाहेर निघतं मेनली, तसं बऱ्याच ठिकाणी निघतं पण मेनली पहिलं आहे ते म्हणजे काय, पहिलं आहे ते म्हणजे आपण जे लघवीला जातो त्याच्या थ्रू, बरोबर ना. दुसरं टॉयलेट जातो त्याच्या थ्रू, आणि तिसरं जर बघितलं घाम, घामाच्या माध्यमातून पण काय केलं जातं, आपल्या बॉडीला काय केलं डिटॉक्सिफिकेशन आपली बॉडी होत असती. पण आज जर बघितलं तर आज लोकांना प्रॉब्लेम आहे, बरोबर ना, पाणी कमी पितात म्हणून आज काय होतं लघवीला जायला पण लोकांचा प्रॉब्लेम येतो, कमी प्रमाणात जातात, त्यामुळे काय होतं बॉडी काय होती आपल्या बॉडीमधलं काय करतं, सगळं काही टॉक्सिन बाहेर फेकत नाहीये. आज लोकांचे पोट साफ होत नाही म्हणून पण लोकांचे काय होते, बॉडीमधले टॉक्सिन बाहेर पडत नाहीये. आणि घाम येणं मला वाटतं लोक विसरलेच आता, बरोबर ना? नाही, आता घाम येणं नावाचा प्रकार खूप कमी राहिला, बरोबर ना? म्हणजे शरीराला व्यायाम नाही म्हणून घाम पण येत नाही. मग जे आत घेतोय हे जे विषारी द्रव्य आत आलं हे बाहेर फेकणार का नाही फेकणार? मग मला सांगा सिम्पली, आज जर विचार केला तर तुमचं घर आहे, बरोबर ना? आणि तुमचं घरामध्ये जर घर झाडलंच नाही एक महिनाभर तर काय होईल हो? आज औरंगाबादच्या महानगरपालिकेचे कर्मचारी एक सहा महिन्यासाठी जर गेले, कुठं निघून गेले, सहा महिने सुट्टीवर गेले तर काय होईल? काय होईल? सगळं शहर काय होईल? खराब होईल, बरोबर ना? मग सफाई कामगार कामावर गेले तर खराब होईल. इथं जर घाण असते तर आपण बसलो असतो का? नाही. मग आपल्या शरीराची सफाई होती का? आपल्या शरीराची सफाई होत नाही, आपल्या शरीराची सफाई केली जात नाही. मग सफाई न झाल्यामुळं आपल्या शरीरामध्ये पण आपल्या सफाई करणं न झाल्यामुळे आपल्या शरीरामध्ये सगळ्या गोष्टी काय होतात, डॅमेज होतात आणि आपलं शरीरामध्ये ते विषारी द्रव्य खराब व्हायला सुरुवात होती. मग जर घरामध्ये कसा घाण साफ नाही केली तर घर खराब होतं आणि नंतर नंतर घरामध्ये काय यायला लागतो, वास यायला लागतो, बरोबर ना? मग शरीरामध्ये टॉक्सिन जर बाहेर नाही निघालं तर मग ते टॉक्सिन कुठून बाहेर निघतं? मग कोणाचं तोंड येतं, ते म्हणतं तोंड खूप येतंय माझं, बरोबर ना? कोणाला चेहऱ्यावरती खूप पिंपल्स येतात, कोणाला काही आजार सुरू होतात, खाज खरूज येणं. हॅलो, हे काय प्रकार आहे? तुमच्या शरीरातलं टॉक्सिन बाहेर निघत येते. लक्षात तुम्हाला? किती लोकांना समजलंय? मग याला बाहेर करणं गरजेचं आहे, बरोबर ना? याला बाहेर काढणं गरजेचं. अकाई सोन्यामधून आपण काय घेतलं? आपण चांगल्या चांगल्या गोष्टी घेतल्यात, बरोबर ना? पण जे खराब आहेत ते बाहेर कोण काढणार? कोण काढणार? कोण काढणार? कोण काढणार? कोण काढणार? म्हणजे ॲलोवेरा ज्यूस कोण आहे? सफाई कामगार आहे. कोण आहे? सफाई कामगार, जे आपल्या बॉडीला पूर्ण काय करतं, स्वच्छ करतं, साफ करतं, बरोबर ना? म्हणून तुम्ही स्किनच्या प्रत्येक आजारामध्ये आपण काय टाकतो, समजलं सगळ्याला? म्हणजे ज्याला ब्लड रिलेटेड काही आजार असतील, ब्लड रिलेटेड प्रॉब्लेम असतील तर त्याला आपण काय काय सजेस्ट करतो? कारण का हे काय करतं, स्वच्छ करतं, आपली बॉडीला काय करतं, क्लिन्झिंग करतं, बरोबर ना? मग याच्यामध्ये जर विचार केला तर सगळ्यात महत्वाचं कुठल्या गोष्टी याचे जास्त फायदे काय काय, तर सगळ्यात पहिले मी लिहिलं, काय लिहिलं इथं? शरीरातील घाण साफ करण्यासाठी. दुसरं काय आहे? पचन शक्ती. घाण साफ झाली की जर तुमची डायजेस्टिव्ह सिस्टम जर स्ट्रॉंग झाली, मजबूत झाली, तर तुमची पचन शक्ती काय होती? मग या आतड्यामधलं सगळं साफच झालं नाही तर गडबड होईल का नाही होईल? हॅलो, समजतंय का सगळ्याला? मग त्यानंतर तिसरं काय? पित्तनाशक. पित्त स्वच्छ झालं तर पित्त कमी होईल का नाही होईल? मग मगाशी बोलले मॅडम की मला पित्त पण दहा वर्षापासून तो त्रास होता, मला काही खाता येत नव्हतं, आज मला मग पित्त नाशक पण आहे, रक्त शुद्धीकरण, ब्लड शुद्धीकरण करतं. रक्त शुद्धीकरण जसं ब्लड प्युरिफायर म्हणून एक खूप पॉवरफुल प्रोडक्ट आहे. त्यानंतर बद्धकोष्ठता, पोट साफ होत नाही यांच्यासाठी आणि वजनासाठी, बरोबर ना. मग आज जर बघितलं याचा मेन पर्पज जो आहे ना, हे कफाच्या आजाराला हे खूप काय, सॉरी पित्ताच्या आजाराला हे खूप फायदेशीर आहे. पित्त प्रकृती खूप पॉवरफुल आहे, बरोबर ना. बरोबर समजलं सगळ्याला. आणि याच्याच बरोबर एक सपोर्टिव्ह हे जर बघितलं, बघितलं दिलं गेलंय. सगळ्यात महत्त्वाचं अजून काय, याच्यामध्ये डिटॉक्स करतं, पाचक काय आणि बघा डिटॉक्सिफिकेशन होतं, पाचन शक्ती वाढती. त्यानंतर व्हिटॅमिन सी, कारण याच्यामध्ये ॲलोवेरा आणि आमला अशा दोन घटक आहेत. ह्या दोन घटकामध्ये सगळ्यात जास्त काय असतं, व्हिटॅमिन सी असतं सगळ्यात जास्त. आणि आपल्या बॉडीला व्हिटॅमिन सीची सगळ्यात जास्त गरज असते. सगळ्या व्हिटॅमिनमध्ये सगळ्यात पॉवरफुल व्हिटॅमिन कुठलं आहे, व्हिटॅमिन सी. आणि ते सगळ्यात जास्त लागतं शरीरामध्ये, बरोबर ना. आणि ते सगळ्यात जास्त या या प्रोडक्टमध्ये आहे. रक्तशुद्धी होते, तणावापासून टेन्शन फ्री राहतो आणि वजन नियंत्रण राहतं, बद्धकोष्ठता दूर होती आणि डोळ्याचं काय होतं, डोळ्यांचं काय काय वाढतं, आरोग्य पण वाढतं. म्हणजे एवढे फायदे काय आहेत ॲलोवेरा ज्यूसचे. ॲलो Triphala याला काय म्हटलं आता डिटॉक्स एज, बरोबर ना. डिटॉक्स एज प्रोडक्ट काय, बरोबर ना. आता हे त्याला कॉम्बिनेशन मध्ये मी तुम्हाला समजवतो, दोन्ही प्रोडक्ट एकत्र समजवतो म्हणजे तुम्हाला याचा फायदा कळेल. बऱ्याच लोकांना वाटतं हे ॲलोवेरा ज्यूस आणि ॲलो Triphala मग एकच घेतलं तर काय होतो ना गैरसमज. तर हे दोन्हीचं काम काय बघा, तर हे जे प्रोडक्ट आहे ना, हे प्रोडक्ट हे पॉवरफुल टॉक्सिफिकेशन साठी काम करतं. हे स्पेशली हे तुमचं पोटाला पूर्ण स्वच्छ करण्याचं काम करतं, बरोबर ना. मग ते जे प्रोडक्ट काम करतं ते ब्लड सर्क्युलेशन, ब्लड बीड स्वच्छ करतं, पण हे सगळ्यात मोठं काम करतं म्हणजे पोट साफ करणं. असं म्हटलं तर पेट साफ तो मन साफ, बरोबर ना. आणि सकाळी उठल्यानंतर जर पोटात गडबड राहिली तर दिवसभर लक्ष लागतं का? सकाळी उठल्या उठल्या पहिलं काय करायला पाहिजे, पहिली विधी कुठली असती, टॉयलेटला जाणं, बरोबर ना. आणि टॉयलेटला गेल्यानंतर आयुर्वेदा सांगतं टॉयलेटमधून गेल्याच्या नंतर टॉयलेटमधनं तुम्ही तीस सेकंद ते एक मिनिटाच्या आत बाहेर आले पाहिजे. काही लोक तिथे जाऊन तळ ठोकून बसतात समाधी, बरोबर ना. काही लोक जाताना मोबाईल घेऊन जातात, काय थोडा वेळ लागला तर मोबाईलवर टाइमपास होईल तेवढाच. हॅलो, पहिले पेपर घेऊन जायचे, आता जरा पेपरचा जमाना गेलाय, आता काय घेऊन जातात का, दोन चार मिनिटं जास्त लागले तर कव्हर होतील बाबा, आपला टाइमपास होईल, बरोबर ना. हे चांगली गोष्ट आहे का वाईट गोष्ट आहे? म्हणजे आत गेलं की बाहेर आले पाहिजे तुम्ही, याचा अर्थ काय, तुमचं पोट एकदम परफेक्ट साफ झालं, बरोबर ना. पण जर तुम्हाला वेट करावं लागतं, काही म्हणतात मला काहीच त्रास नाही, पण जर वेट करावं लागतंय तर समजायचं काय आहे? काय आहे? आणि हा पण सफाई कर्मचार नंबर टू, सफाई कर्मचारी नंबर टू. कोणाचे सफाई कर्मचारी? आपल्या पोटाचा. क्लिअर झालं सगळ्याला? बरोबर ना? मग मन साफ तो, पेट साफ तो मन साफ. मग पोट साफ झालं तर मन साफ राहणार आहे. मग सकाळी उठल्या उठल्या मित्रांनो हे आपला पोट साफ होणं अत्यंत गरजेचं आहे, बरोबर ना? मग आता हे दोन प्रोडक्ट सपोर्टिव्ह मध्ये घ्यायचे. कसे घ्यायचे? सपोर्टिव्ह मध्ये घ्यायचे. हे दोन प्रोडक्टचे खासियत काय आहे? हे प्रोडक्ट आहे ना, ज्याचा कोठा जड आहे त्याला हे लवकर रिझल्ट देईल, बरोबर? दोन तीन प्रकारचा कोठा असतो. एक असतो सौम्य कोठा, एक असतो मध्यम कोठा आणि एक असतो हार्ड कोठा, बरोबर ना? टफ कोठा. तर हार्ड कोठा ज्यांचा आहे ना त्यांना हे का फायद्याचं आहे, बरोबर ना? आणि हे दोन प्रोडक्ट मित्रांनो, मी आज डेफिनेटली तुम्हाला गॅरंटीने सांगतो, हे दोन प्रोडक्ट जो सकाळी उठल्याबरोबर जो सकाळी उठल्याबरोबर ॲलोवेरा ज्यूस पितोय उठल्या उठल्या, आणि जो रात्री झोपताना, हे रात्री झोपताना घ्यायचं, असं सगळं झालं. आता तुम्ही कुठं गेले बेडवर झोपायला, त्यावेळेस हे प्रोडक्ट घ्यायचं. कधी घ्यायचं? बेडवर जाताना झोपताना. जो व्यक्ती आपल्या लाईफमध्ये दोन प्रोडक्ट इम्प्लिमेंट करेल ना, त्याला कधी कुठले पोटाचे आजार अजिबात होणार नाही, ना मूळव्याधाचे, ना बद्धकोष्ठतेचे, ना कुठले आजार पोटा रिलेटेड जेवढे काही आजार आहे हे कधी त्याला होणार नाही. कारण ह्या दोन प्रोडक्ट हे काय आहेत? जादूगार प्रोडक्ट हे आपल्या टॉक्सिन रिमूव्ह रिमूव्ह होण्यासाठी. आणि अजून एक सांगतो, भारतामध्ये नव्वद टक्के लोकांना पोटाचे त्रास आहेत. किती टक्के लोकांना? या हॉलमध्ये सुद्धा नाईन्टी पर्सेंट लोकांना पोटाचे त्रास आहेत, पोट साफ न होण्याचे. का? कारण तुम्ही जे खाताय ते चांगलं खाताय का विचार करा. जर तुम्हाला कोणत्या, जर हे तुम्हाला प्रोडक्ट घ्यायचे नसतील तर मी सांगतो त्या अटी मान्य असतील तुम्हाला, ते प्रोडक्ट घ्यायची गरज नाही. पहिली अट, रोज संध्याकाळी सहाच्या आत जेवायचं. दुसरी अट काय करायचं, जे खाताय याच्यामध्ये कुठलाही fast food, vada pav, pizza, burger बिर्गर कुठं काहीच येता कामा. तिसरी अट, दुधाचा चहा अजिबात जाता कामा. चौथी अट, व्यायाम रोज झाला, सकाळचा नाश्ता फुल झाला पाहिजे, रात्रीचं जेवण एकदम लाईट झाला पाहिजे. करू शकता सगळे? मग प्या ना गपचूप आहे, कशाला डोकं लावताय? हॅलो. आणि किती केवढ्याचं प्रोडक्ट हो? दोन्ही मिळून किती वेळ पैसे लागतात त्याला? किती? आठशे फक्त. पिणार सगळे? पिणार सगळे? रोज सकाळी उठल्या उठल्या जे आकाई सोना पितात ना याच्या बरोबर, त्यांनी आकाई सोना लेट प्या, पहिलं हे प्या उठल्या उठल्या, कारण हे सगळ्यात पॉवरफुल आहे. त्याच्यानंतर पंधरा मिनिटांनी तुम्ही आकाई सोना पिऊ. सकाळी उठल्या उठल्या जे आकाई सोना ॲलोवेरा ज्यूस दिला, आकाई सोना पण प्यायचा, ॲलोवेरा ज्यूस आणि ॲलो Triphala आहे, तिन्ही कॉम्बि तिन्ही प्रोडक्ट तुम्ही एकत्र घेऊ शकता, बरोबर ना? तिन्हीचं कॉम्बिनेशन केलं तर कन्सिस्टन्सी होती का?
झाली का? झाली का? अरे मग एवढ्या लोकांना कन्सिस्टन्सीला प्रॉब्लेमच नाही आता. ओ लीडर. आणि किती किंमत याची डिप्पीनी? किती झाले? एकोणीसशे. हा, आणि पीव्ही किती झाले ना कन्सिस्टन्सी? आणि परत अडीचशेच फ्री प्रोडक्ट. आणि परत हेच जर बॉटल चार महिने घेतले ना, पाचव्या महिन्यात एवढ्या फ्री. हॅलो. आणि एवढं करून जर इथला कोणी पित नसेल ना, याला काय करायचं? पिणार सगळे. आपल्या घरच्यांना रोज हे प्रोडक्ट द्यायला पाहिजे का नाही? किती खतरनाक. मला सांगा, अँटीऑक्सिडंट भेटलं, बरोबर ना, आणि सगळं पोट साफ झालं, मग हे सगळंच ओके चाललं तर दिवस कसा जाईल आपला? चांगला जाईल का नाही जाईल? आणि चांगला दिवस गेला, सगळे आजाराच्या पासून गायब होतील का नाही होईल? हे भोजनालय आपलं, हे काय? हा, आणि याच्यावर खर्च का करायचा? हे जर तुम्ही आत्ता नाही खर्च केले तर पावती कोणाच्या नावाने करून ठेवायची तेवढी? हा, तुमच्या गल्लीतला आवडता डॉक्टरच्या नावाने एक पावती करा दर महिन्याला, कारण तुम्हाला शेवटी त्याच्याकडे जायचंच आहे. कारण आत्ता नाही गेलं तर नंतर समजते सगळ्याला. पॅकिंग कसे यायचे आहे ना पॉवरफुल, म्हणजे कोणी जरी बघितलं ते अर्धा बॉटल बघूनच प्रेमात पडला पाहिजे, बरोबर ना? आणि तो म्हटला पाहिजे की ते. आणि जर तुम्ही हे समजवलं असं की पोटाचं काय बाबा, काय घेतलं पाहिजे, मी कंप मी गॅरंटेड सांगतो सर, हे प्रोडक्ट ना नाहीये, हे प्रोडक्ट मॅजिक आहे, मॅजिक. तुम्हाला समजत नाही, लक्षात येत नाही, गडबड करता तुम्ही, बरोबर ना? आणि नॉलेज नसल्यामुळं असं वाटतं की नाही मग याच्यात काय आहे, त्याच्यात काय आहे, मला किती मिळतील. नाही, हे डिटेल नॉलेज घ्या प्रोडक्टचं, हे मॅजिकल प्रोडक्ट आहे. आणि याच्यामध्ये काय वापरलं गेलं माहिती आहे का? याच्यामध्ये ॲलो त्रिफळा वापरला गेला. त्रिफळा म्हणजे काय, तर तीन फळ त्याच्यात एकत्र असतात, बेडा, आमला आणि कुठला हरडा. हे तीन गोष्टीचं कॉम्बिनेशन असतं, त्याला त्रिफळा म्हणतात. आणि त्रिफळा हे आयुर्वेदामध्ये सगळ्यात पॉवरफुल प्रोडक्ट आहे. ते काय करण्यासाठी, तुमच्या बॉडीला क्लिन्झिंग करण्यासाठी, बरोबर ना? आणि मग लक्षात घ्या, मग अशी पुन्हा परत रिपीट करतो, तीन गोष्टीतून काय होतात, तीन गोष्टींमधनं काय होतं, तुमचं पोट काय होतं, टॉक्सिन बाजूला जातात, ते काही आता होत नाही, म्हणजे पोट पण पूर्ण साफ होत नाही, बाथरूम लघवीला पण तुम्ही सारखं सारखं जात नाही, त्यातून किडनी पण फ्रेश होत, क्लीन होत नाहीये, बरोबर ना? आणि तिसरं महत्वाचं काय आहे ते म्हणजे कुठलं, ते म्हणजे घाम पण तुम्हाला येत नाही, बरोबर ना? मग याच्यामुळे तुमचं किडनीचं हेल्थ वाढणार. काय होतं मग, किडनीवर लोड येतो. किडनी फेल्युअर होण्याचं कारण काय, हेच एक प्रकारे, बरोबर ना? पोट साफ नाही झालं तर, जर पोटातला कचरा साफ नाही झाला तर तो कुठं ना कुठे साईड इफेक्ट देईल का नाही देईल? मग कोणाचं तोंड येईल, कोणाचं पिंपल्स येतील, कोणाला सोरायसिस होईल, कोणाला आजारी पडेल, कोणाला वेगवेगळे आजार पडतील. आणि एवढंच नव्हे तर ते तुमचे केस पण केस पण तुमचे जाणार, बरोबर ना? म्हणून ॲलोवेराचा ज्यूसचा रिझल्ट लोकांना केसाला पण आला बघा, बरोबर ना? केसाच्या ट्रीटमेंटसाठी आपण ॲलोवेरा ज्यूस ऍड करतो, बरोबर ना? का कारण हे सगळ्या गोष्टी आहेत. हे जर म्हणजे कुठल्याही माणसाला जर तुम्ही एखाद्या आजारी पेशंटला जर बघितलं, एखाद्या व्यक्तीला तुम्हाला नीट करायचं, पहिलं तुम्ही त्याला जर हे तीन प्रोडक्टची ट्रीटमेंट जरी दिली ना, कुठले, अकाई सोना, aloe vera juice, aloe Triphala, तर नाईन्टी पर्सेंट त्याचे प्रॉब्लेम आजार बरे होणार आहेत. किती पर्सेंट? नाईन्टी पर्सेंट आजार इथंच बरे झालेत. कशामध्ये? या तीन प्रोडक्टमध्ये. कळालं सगळ्याला? कळालं? मग अकाई सोना जेवढ्या महत्वाचं आहे तेवढंच महत्वाचं काय, हे दोन प्रोडक्ट आहेत. समजलं सगळ्याला? सकाळी ॲलोवेरा ज्यूस आणि रात्री ॲलो Triphala म्हणजे खास काय डिटॉक्स एज, बरोबर ना? याचा डिटॉक्स एजचा कोठा याचा किती घ्यायचा तुम्हाला सांगतो. हे जर डिटॉक्स आहे ना, हे सुरुवातीला साडेसात एम एल ते दहा एम एल घेऊ शकता. आणि ज्यांचं पोट खूप साफ होत नाहीये, खूप गडबड आहे, तर त्यांनी पंधरा एम एल, वीस एम एल, पंचवीस एम एल पर्यंत पण तुम्हाला जाता येतं, घेऊ शकता, याला काय अडचण नाही, बरोबर ना? याला पण तुम्ही नॉर्मल पाण्यामध्ये घ्या किंवा कोमट पाण्यामध्ये घ्या, काही फरक पडत नाही. फक्त गार पाणी, कुठले तिन्ही प्रोडक्ट हे ना चिल्ड पाण्यामध्ये घ्यायचे नाही, हंड्यातलं पाणी घ्या किंवा कोमट घेतलं तर सगळ्यात बेस्ट. सगळ्यात बेस्ट काय, कोमट पाणी घेणं. ॲलोवेरा ज्यूस सकाळी उठल्या उठल्या आणि ॲलो Triphala सकाळी घ्यायचं नाहीये. ॲलोवेरा Triphala कधी घ्यायचं? हा, आणि ॲलो त्रिफळाची अजून एक खासियत सांगतो. ॲलो Triphala एकदा जर चालू केलं तर कृपया करून पहिले एकवीस दिवस त्याच्यामध्ये खाडा पडू देऊ नका. वीस ते एकवीस दिवस म्हणजे तुमच्या बॉडीचं सगळं क्लिनिंग सिस्टम एकदम ओके कामाला लागते. क्लिअर आहे सगळ्याला? क्लिअर आहे सगळ्याला? इथपर्यंत समजतं सगळ्याला?